भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. काल पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आपण साजरा केलेला आहे. आगामी दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे ते निवडणुकीचं वर्ष आहे. आपली भारतीय लोकशाही ही अधिकाधिक सक्षम आणि सुदृढ करण्याच्या दृष्टीने काल पंचवीस जानेवारी रोजी संपूर्ण देशभरामध्ये राष्ट्रीय मतदार दिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम आयोजन करण्याचा उद्देश हाच आहे की भारतीय लोकशाही सक्षम करण्याच्या दृष्टीने सर्व मतदारांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. आपण येणाऱ्या ज्याही या वर्षीच्या निवडणुका आहेत या सर्व निवडणुकांमध्ये आपण आपलं नाव जर मतदार यादीमध्ये नोंदवलेलं नसेल तर ते आपण नोंदवायचं आहे व आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये आपण आपला जो मतदानाचा हक्क आहे तो या निमित्ताने आपण बजवायचा आहे. आपली भारतीय लोकशाही सक्षम करण्याच्या दृष्टीने सर्वच नागरिकांनी यासाठी प्रयत्न करायचे आहेत असं एक आवाहन याच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी करतो. आणि भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.